त्यासाठी थोडा उशीर झाला मला माहित नाही तुम्हाला आठवत आहे का नाही पण जेव्हा मी लोकसभा इलेक्शन लढत होती किंवा जेव्हा निर्णय झाला की मी ते इलेक्शन लढणार आहे तेव्हा मी वचनपूर्ती म्हणून एक पाच ठळक मुद्दे या ठिकाणी लोकांसमोर आणलेले माझं वचननामा नामा होत ते वचनपत्र होतं होत आणि त्याच्यात पाच ठळक मुद्दे सोलापूर जिल्ह्यासाठी मी अनाऊन्स केलेले सोलापूर लोकसभेसाठी आणि त्याच्यातला पहिला मुद्दा असा होता की मला सोलापूर जिल्हा किंवा सोलापूर लोकसभा मध्ये असणारी सगळे जे तालुके आहेत सोलापूर शहर दुष्काळ मुक्त करायचंय हा माझा पहिला त्यात मुद्दा होता आणि आज जवळजवळ सहा सात महिने झाले रिझल्ट येऊन माझ्या वचनपूर्तीच्या दिशेने मी आज पहिलं पाऊल घेत आहे आणि हा जो आनंद आहे तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता तुम्हालाही सांगायचा होता म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स त्या ठिकाणी बोलवले आमचे सगळं कागदावर नसतं पण खरं आम्ही ते अस्तित्वात आणतो प्रॅक्टिकली आम्ही ते करत असतो आणि ते मला आज तुम्हाला सांगायचं होतं आज तीन वाजता साडेतीन वाजता आम्ही त्या प्रोजेक्टचं लॉन्चिंग पण घेत आहोत आणि तेवीस मार्चला बावीस मार्चला पाणी दिवस आहे जागतिक तेवीस मार्चला आम्ही पुन्हा एकदा एक मोठा लॉन्च त्याचा घेत आहोत हे जे प्रोजेक्ट आहे ते मी त्याच्याबद्दल मी तुम्हाला नीट पुढे सांगेनच सगळ्या गावकऱ्यां गावामध्ये जाऊन गावकऱ्यांची मागणी काय त्याची जा ते ती जाणून घेऊन आम्ही या कामाची सुरुवात कर करत आहोत मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते लोकांसाठी लोकांमुळे आणि लोकां करिता म्हणून ह्या सगळं गावकऱ्यांच्या संमतीने त्यांच्या मागणीनुसार आम्ही या प्रोजेक्टचं लॉन्च करत आहोत माझ्या वचनपूर्तीच्या दिशेने माझं पहिलं पाऊल दुष्काळमुक्त सोलापूर ह्या अनुषंगाने सोलापूरची खासदार ह्या नात्याने मी ई एफ आय एन्व्हायरमेंट फाउंडेशन ऑफ इंडिया ही एक संस्था आहे ह्यांच्या माध्यमातून सोलापुरात ठळक गावांमध्ये जे साठा क्षमता आहे लेक असतील विहिरी असतील ओढे असतील सुकलेल्या नदी नाले असतील ते रिवाईव्ह करतोय जिथे लेक्स असतील ते आम्ही चार्ज करतोय विहिरी असतील त्या चार्ज करतोय जिथे विहिरी नसतील त्या विहिरींचं खोदकाम या ठिकाणी करत आहोत सुरवातीला चार महत्वाची गावं घेतल्या चार गावांवर च्या साठेवर अवलंबून असणारी चार, चार गावं असणार आहेत आणि दहा गावांमध्ये विहिरी रिचार्ज करण्याचं किंवा खोदायचं काम आम्ही करत आहोत ह्या संस्थेच्या माध्यमातून शासनाकडून एकही पैसा न घेता कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सी एस आरच्या माध्यमातून ही सगळी कामं सुरू होणार आहेत हे पंचवीस ची कामाची यादी मी तुम्हाला दाखवते सव्वीस सत्तावीस ला नवीन कामं सत्तावीस अठ्ठावीस नवीन काम अठ्ठावीस एकोणतीस ला नवीन कामं पाच वर्ष कंटिन्युअसली ही कामं होणार आहेत आणि आमचा दृष्टिकोन असा असणार आहे की पूर्ण लोकसभा मतदारसंघ कव्हर झाला पाहिजे आणि एकोणतीस पर्यंत दुष्काळमुक्त झाला पाहिजे ही संस्था लवकरच सोलापुरात काम सुरळीत व्हावं म्हणून त्यांचे ऑफिस सुद्धा सुरू करणारे या संस्थेने सहा राज्यामध्ये दे देशात काम केलंय आणि ते अतिशय सक्सेसफुली केलंय त्यांचे फोटो पण आम्ही तुम्हाला काही वेळा दाखवणार आहोत सुरुवातीला आम्ही मंगवेढा तालुक्यातली चोवीस गावांबद्दल सगळ्यांना माहिती आहे दुष्काळमुक्त मी माझा दौरा सुरुवात गाव भेटीचा दर या चोवीस गावांपासून केला आणि परिस्थिती बघून खूप एक वेदना झाल्या मनात सोळा वर्ष मी राजकारणात आहे शहरी भागाचं नेतृत्व करत होती ग्रामीण भागात पहिल्यांदाच त्या ठिकाणी जी वस्तुस्थिती आहे ती जाणून घ्यायचा त्यावेळेस प्रयत्न केला आणि मी देवाकडून कधी काही मागितलं नव्हतं पण त्यावेळेस जेव्हा मी मंगळवेण्यातल्या या गावोगावी जायची दुष्काळग्रस्त गावात जायची तेव्हा मी एकदाच फक्त प्रार्थना केलेली की ह्या गावांचा पाहण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एकदा मला महत्वाची पोझिशन दे अशी मी कुठेतरी एकदा प्रार्थना केलेली आणि निवडणूक किती संघर्षाची असते हे मला माहिती आहे माझ्या चारी निवडणूक संघर्षाच्या कठीण होत्या मध्ये बसण्यासाठी मी निवडणूक लढली नाही आहे पण ग्राउंड लेवलला काम करण्यासाठी कामं करूनच निवडणुका लढल्या जातात ह्याच्यात माझा ठाम विश्वास आहे कारण का च निवडणुका कामामुळेच मी निव जिंकली आहे काँग्रेस पक्षाचं धोरण हे माझं धोरण आहे ग्रास रूटला जाऊन महात्मा गांधीचं जे स्वप्न की प्रत्येक गाव हे स्वावलंबी झालं पाहिजे गाव स्मार्ट झाली पाहिजे शहरं पण शहरांसोबत आणि हे कुठेतरी स्वप्न मी फक्त काम करायला काम करणं हा मला चॅलेंज जिकडे चॅलेंज असतो तिथे मला आवडतं आणि म्हणून माझं पहिलं वचन पूर्ण करण्यास हा माझं हे माझं पहिलं पाऊल आहे मी जे वचन दिलेलं ती सगळी वचनाची पूर्तता करण्याचा मी शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे लोकांपर्यंत तो प्रयत्न पोचणं महत्वाचं आहे आणि त्याच दिशेने हे माझं पहिलं पाऊल आहे तर ह्यामध्ये आपण देखील मला सहकार्य कराल ह्याचं लोकांपर्यंत पोचणं आणि काय काम होत आहे हे पोचणं महत्वाचं आहे ह्या संस्थेने आपल्या देशात पाच सहा गावांमध्ये जिल्ह्यांमध्ये राज्यांमध्ये काम केलं आहे त्याबद्दल पण ते तुम्हाला माहिती सांगतील आणि सुरुवातीला मी मंगळवेढाचं डोंगर गाव घेत मी जसं चोवीस गावांचा प्रश्न म्हणाली हे चोवीस गावांमधली सुरुवातीला आम्ही डोंगरगाव घेत आहे त्या डोंगर गावात मोठं तलाव आहे जिथे आता पाणी नाही आहे कोरड पडले तिकडे पूर्ण पुन्हा एकदा परकॉलेशन खोदकाम असेल रिवायवल असेल कन्झर्वेशन असेल सगळं ही संस्था करणार आहे त्या डोंगरगावाच्या तलावावर अवलंबून असणारी चार गाव आहेत हाजापूर हिवरगाव पाटकळ खोमनार ही चार गावं आहेत जी डोंगर गावावर अवलंबून आहेत त्याच्यानंतर लक्ष्मी दहीवाडी मध्ये आम्ही काम घेतोय लक्ष्मी दहीवाडी मध्ये जवळजवळ अकरा हजाराची लोकसंख्या आहे त्यानंतर वाफळे मोहोळ तालुका ही आधीची दोन गावं मंगळवेळा तालुका होती वाफळे मोहोळ तालुका तिथे आम्ही हे काम घेतोय अक्कलकोटचा आम्ही एक आयडेंटिफाय करतोय आम्ही तल आ, आ, हाल चिंचोळी केलेला पण तिकडे त्या सुकलेल्या ओढ्यात फक्त खडी आहेत म्हणून ते कट करून कदाचित आम्ही कर्देही घेऊ दक्षिणमध्ये तर पाणी आहे पण येणाऱ्या दिवसात पण तिथे पण फोकस करू आणि ह्यासोबत जी चोवीस गावं आहेत त्याच्यातली दहा गावं सुरुवातीला जिथे विहिरी खोदायचं काम ह्या माध्यमातून आम्ही करत आहोत जिथे विहिरी आहेत त्यांना रिचार्ज करण्याचं काम करणार आहोत आणि जिथे विहिरी अजिबात नाही आहेत किंवा साठवण क्षमता ज्या गावात नाही तिथे विहिरी खोदण्याचं काम करणार आहोत हे फक्त मी तुम्हाला सांगते ही सगळी कामं जून जुलै पर्यंत पूर्ण होतील म्हणजे जुलै ते सप्टेंबर ह्याच्यात तुम्हाला या वर्षी पाणी साठा होताना दिसेल आणि पुढच्या मार्च नंतर अजून गावं अजून विहिरी अजून ओढे नाले लेख घेण्यात येतील पाच वर्षाचं काम आहे आणि होपफुली पुढे पण त्याच्यानंतर पण हे काम आमचं ह्या पद्धतीत सुरू असणार तर रिझल्ट ओरिएंटेड आहे हवे तीर मारत नाही होत आज तीन वाजता डोंगरगावला आम्ही नारळ फोडून श्री गणेश करण्याचं त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि तेवीस तारखेला लक्ष्मी दही आम्ही ओपनिंग काम करणार आहोत आणि तीन चार दिवसात तुम्हाला कामाची सुरुवात त्या ठिकाणी होताना दिसले तुम्ही स्वतः जाऊन शहानिशा करू शकता कलेक्टरची आत्ताच मिटिंग झाली कलेक्टरनी पण या सगळ्या कामासाठी एन ओ सी आमच्या हातात प्राप्त आहे एन ओ सी घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम सुरू करत आहोत तर एवढंच मग तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वादाची गरज आहे माझ्यासोबत ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या संमतीनुसार लोकशाही पद्धतीने आम्ही हे क्रांतिकारी काम पुढे नेत आहोत आणि कामाची सुरुवात करत आहोत माझ्यानंतर अरुण कृष्णमूर्ती जे या संस्थेचे फाउंडर आहेत ई एफ आय ते तुमच्याशी तुमच्या समोर एक प्रेझेंटेशन देतील ते काही दिवस इथे आहेत त्यांच्या तेन त्यांनी ड्रोनच्या माध्यमातून सर्वे पण काही दिवसापासून इथे केला आमचे तालुका अध्यक्षांनी खूप मोठं सहकार्य केला ह्याच्यात सर्वे करून गाव निवडायचं काम तालुका अध्यक्षांनी केलंय सगळ्यांना घेऊन आम्ही हे काम सोलापुरात सुरू करत आहोत काही प्रश्न असतील तर आता पण घेऊ शकतो किंवा प्रेझेंटेशन नंतर घेऊ शकतो पण हे प्रेझेंटेशन तुमच्यासोबत शेअर करणं पण गरजेचं आहे एवढंच या ठिकाणी सांगते धन्यवाद कृपया आज आपण प्रश्न ह्याच्यापुरती मर्यादित पण मग ह्याचा महत्वच आहे मग प्रेझेंटेशन घेऊया प्लीज आणि मग प्रश्न हे हिंदीतून बोलतील थोडस मराठीत आम्ही ते ट्रान्सलेट करायचा प्रयत्न केला